Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. मुंबईत आज महाविकास आघाडी आणि मनसेकडून निवडणूक आयोगाविरोधात सत्याचा मोर्चा काढण्यात आला. मतदार याद्यांमधील घोळ आणि कथित मतचोरी विरोधात हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मनसे प्रमुख राज ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात यांच्यासह अनेक प्रमुख नेते सहभागी झाले. फॅशन स्ट्रीटपासून मुंबई महापालिका मुख्यालयापर्यंत पायी चालत हा मोर्चा काढण्यात आला. हजारो कार्यकर्त्यांनी यात सहभाग घेतला. या मोर्चाद्वारे महाविकास आघाडी आणि मनसेने निवडणूक आयोगावर दबाव आणत लोकशाही प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी लढा सुरू असल्याचा संदेश दिला. निवडणूक आयोगाच्या मतदार यादीमध्ये मोठा घोळ असताना निवडणूक घेण्याची घाई का? आतापर्यंत 5 वर्षे निवडणुका पुढे ढकलल्या, अजून 1 वर्ष पुढे ढकला, पण मतदार याद्या साफ झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नका, असं राज ठाकरे म्हणाले.
लोक म्हणतील की बाबा हे आकडे तर बोलून दाखवलेत, पुरावा कुठे आहे? मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड. हे सगळे दुबार मतदार आहेत, हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत हे. म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो. आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला घाई? 5 वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, 5 वर्ष. अजून 1 वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? 5 वर्ष काही फरक नाही पडला, अजून 1 वर्ष गेलं. पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं. याला काय निवडणुका म्हणतात? या निवडणुका अशा, हे सगळे कारस्थानं, या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या मार्फत सगळ्या सुरू आहेत. कशा निवडणुका लढवायच्या मला जरा सांगा. नाही, जो मतदार उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभा राहतो त्याच्या मतांचा अपमान नाही का?
म्हणजे मतदारांनी मतदान नोंदवायचं, कुठेही करायचं, पण मॅच अगोदरच फिक्स आहे, त्याच्या मताला काय किंमत आहे?
मुंबईत आज विरोधी पक्षांनी एकत्र येत सत्याचा मोर्चा काढला आहे. या मोर्चासाठी मनसे प्रमुख राज ठाकरे लोकलने चर्चगेटसाठी रवाना झाले. आधीच घोषित केल्याप्रमाणे अनेक वर्षानंतर राज ठाकरेंनी लोकलने प्रवास केला. राज ठाकरे यांनी दादर ते चर्चगेट असा प्रवास पश्चिम रेल्वेच्या लोकलने केला. यावेळी त्यांच्यासोबत मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि अविनाश अभ्यंकर हेही उपस्थित होते. मतदान चोरीच्या विरोधात आम्ही सगळे एकत्र येऊन लढा देतोयच, पण आता लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदारांनीही जागं झालं पाहिजे. त्यामुळे मतचोर ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी त्याला फटकावा, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. बोगस आणि दुबार मतदारांचे सगळे पुरावे घेऊन आम्ही न्यायालयात जाणार आहोत. आता न्यायालयाकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, असंही ते म्हणाले. आम्ही लोकशाही मार्गाने यांना ठोकण्यासाठी तयार आहोतच, पण आता जनतेनेही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. आपल्या डोळ्यासमोर लोकशाहीचा खून होत आहे, त्यामुळे हे जे काही चाललं आहे थांबवलं पाहिजे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
हे जे काय चाललेलं आहे हे नुसतं आम्ही येतोय, राज काहीतरी करतोय, मी काहीतरी करतोय, पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि त्यांचे सगळे नेते करतायत, शेका पक्ष करते, काँग्रेस करते, एवढ्या पुरतं नाहीये. आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत चोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजेच. लोकशाही मार्गाने फटकवा. आता लोकशाहीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाहीये, पण कायद्याचा खोटा दांडुका जर आमच्या डोक्यात मारणार असाल तर त्या दांडुक्याचं सुद्धा काय करायचं हा सुद्धा निर्णय घ्यायला ही महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे. परत एकदा सांगतो, आज ही सगळी एकजूट झालेली आहे. अॅनाकोंडा तर बसलेलाच आहे. मी मागे सुद्धा तुम्हाला आवाहन केलेलं आहे की जसजशी निवडणूक येईल तस तशी यांची दडपशाही सुरू होईल. आम्ही प्रामाणिकपणाने कायदेशीर मार्ग अवलंबतो आहोतच. येत्या काही दिवसात हे सगळे पुरावे घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत. बघू न्यायालयामध्ये तरी आपल्याला न्याय मिळतो की नाही याची सुद्धा परीक्षा होईल. निवडणूक आयोग तर तिकडे लाचार झालेलाच आहे. शिवसेनेची केस तिकडे सर्वोच्च न्यायालयात 3-4 वर्ष सुरूच आहे. पण आता मात्र आम्हाला न्याय पाहिजे. सगळे साक्षी पुरावे दिल्यानंतर आम्हाला आता न्याय मिळाला पाहिजे. आणि जर का त्या न्यायालयात न्याय मिळेल अशी आमची खात्री आहेच, पण नंतर जनतेचं न्यायालय या सगळ्या मतचोरांचं काय करायचं याचा निर्णय घ्यायला सक्षम आहे. तुमच्या मनगटामध्ये ताकद आहे का नुसतं आम्ही दोघं भाऊ म्हणून एकत्र आलोय म्हणून आता आपलं काम झालं? आम्ही एकत्र आलोय ते तुमच्यासाठी आलेलो आहोत.
आम्ही एकत्र आलो आहोत ते मराठी माणसासाठी आलो आहोत, आम्ही एकत्र आलो ते हिंदूंसाठी आणि महाराष्ट्रासाठी आलेलो आहोत. पण अशा वेळेला आम्ही पुढे जात असताना तुम्ही भक्कमपणाने साथ देणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि जर साथ देण्याची तुमच्यात धमक असेल तर एकदाच मला दोन्ही हाताच्या मुठी आवळून वरती करून दाखवा. आणि मुद्दामून या तुम्हाला सांगितले, कारण फोटोग्राफरनी फोटो घेऊन हा मतचोरांच्या बादशाकडे पाठवून द्या. बघा, ही मूठ महाराष्ट्राने आवळलेली आहे. जर मत चोरी करून तुम्ही निवडणुका घेण्याचा प्रयत्न कराल तर ही मूठ तुमच्या टाळक्यात हाणल्याशिवाय राहणार नाही.
विधानसभा निवडणुकीनंतर जे प्रकार समोर आले ते पाहता संसदीय लोकशाहीला धक्का बसला आहे. लोकशाहीसाठी आपल्याला एक व्हावं लागेल. आपण सध्या जी मतचोरी सुरू आहे ती थांबवूया, सगळे एकत्र येऊया, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं आहे. मोर्चासाठी जय्यत तयारी सुरू असतानाच मुंबई काँग्रेस आणि महाराष्ट्र काँग्रेसमध्ये गटबाजीचे स्वर उमटल्याचे दिसून आले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीकडून कार्यकर्त्यांना मोर्चात सहभागी होण्याचे निर्देश दिले असले तरी मुंबई काँग्रेसचा स्वतंत्र दर्जा असल्याने अनेक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. यामुळे काँग्रेसचे नेते या मोर्चात सहभागी होणार का नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र अगदी शेवटच्या क्षणी मुंबई काँग्रेसने मोर्चात एंट्री घेतल्याचे दिसून आले. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, भाई जगताप होट चोर गद्दी चोरच्या घोषणा देत मोर्चात सहभागी झाले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मुंबईतील मूक आंदोलनाच्या वेळी विरोधकांवर जोरदार टीका केली. चव्हाण म्हणाले की महाविकास आघाडीचा मोर्चा महाराष्ट्राच्या जनतेला दिशाभूल करणारा आहे. विरोधकांवर निशाणा साधत त्यांनी सचिन वाझे प्रकरणाचा संदर्भही दिला. त्यांनी काही NGOवर आरोप करत सांगितले की मोठ्या प्रमाणावर फंडिंग करून देशात काही लोकांना खतपाणी घालण्याचा प्रयत्न केला जात आहे. या आंदोलनाला प्रतिसाद देण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. चव्हाण यांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाची प्रशंसा करत सांगितले की BDD चाळीच्या पुनर्विकासात 500 स्क्वेअर फूट घरांची योजना, मराठवाडा ग्रीडसारखी प्रकल्प आणि राज्यात FDI वाढवण्यामागे फडणवीसांचे दूरदृष्टी नेतृत्व आहे.
खरं तर मी प्रदेश कार्यालयामध्येच बसलो होतो आणि या सगळ्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून भूमिका काय असली पाहिजे ती मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून कोणी मोर्चा काढावा, कोणी काढू नये, लोकशाहीमध्ये हे सर्व अधिकार जे आहेत हे प्रत्येकाला असतात. त्यामुळे महाविकास आघाडी एकत्र येऊन मोर्चा काढते. हे का काढताय याचं काय कारण आहे, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ घातल्या आहेत आणि प्रत्येक निवडणूक ज्यावेळेला समोर येते त्यावेळेला एक फेक नेरेटिव्ह हा कसा तयार करावा याचं नेहमीच प्रशिक्षण हे त्यांच्या बरोबर असणारी सर्व मंडळी, वेगवेगळे NGOs हे नेहमीच देत असतात. लोकसभांच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा देशाबाहेरील असणारे काही NGOs, काही अशा शक्ती की हा देश हा अखंड राहू नये या दृष्टिकोनातून सातत्याने NGOs म्हणून संपूर्ण देशामधली असणारी परिस्थिती, इथली असणारी सुरक्षितता, इथला असणारा कायदा, या सगळ्या गोष्टी अस्थिर कशा करता येतील यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने फेक नेरेटिव्ह हा पसरवण्याचा प्रयत्न करतात. लोकसभेच्या वेळेला सुद्धा संविधानाच्या संदर्भामध्ये असाच फेक नेरेटिव्ह तयार झाला, किंबहुना पसरवला आणि अशा नेरेटिव्हमुळे कुठेतरी समाजामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांचा गैरसमज निर्माण करण्याचं काम नेहमीच महाविकास आघाडीने केलंय. याची अनेक उदाहरणं ही आपणा सर्वांसमोर आहेत.
आणि हे सर्व लक्षात घेता कोण कोण NGOs यामध्ये काम करतायत, त्यांना सर्वांना कशा पद्धतीने आर्थिक पाठबळ मिळत आहे, या सर्व गोष्टी आता जगजाहीर झालेल्या आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक घटकाला न्याय कसा देता येऊ शकतो या भूमिकेतून काम करताना दिसत आहे.
आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम जिल्ह्यातील काशीबुग्गा व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात कार्तिक महिन्यातील एकादशीच्या शुभ मुहूर्तावर झालेल्या दर्शनाच्या वेळी भीषण चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. या दुर्दैवी अपघातात 9 भाविकांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालेत. काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याने मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ही घटना मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ झाली, जेव्हा दर्शनासाठी आलेल्या मोठ्या गर्दीमुळे घबराट निर्माण झाली आणि लोक एकमेकांवर कोसळले. अनेक भाविक चिरडले जाऊन गंभीर जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच प्रशासनाने तत्काळ बचाव आणि मदत कार्य सुरू केले. सर्व जखमींना जवळच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील वाडी सुरमयापाडा शिवारात अवैध गांजाची लागवड केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकला. तपासादरम्यान तूर आणि कपाशीच्या पिकांमध्ये लपवून गांजाची लागवड करण्यात आल्याचं आढळलं. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 600 किलो गांजा, ज्याची बाजारमूल्य सुमारे 12 लाख रुपये आहे, असा जप्त केलाय. या प्रकरणी जितू शिकाऱ्या पावरा याच्या विरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला क्रिकेट संघाने 2025 महिला वनडे विश्वचषकाच्या दुसऱ्या उपांत्य फेरीत दमदार कामगिरी करत ऑस्ट्रेलियाचा पराभव केला आणि अंतिम फेरीत प्रवेश मिळवला. आता भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेशी होणार असून हा सामना विश्वविजेतेपदासाठी निर्णायक ठरणार आहे. यावेळी महिला वनडे वर्ल्ड कपला नवा विजेता मिळणार आहे, कारण भारत आणि दक्षिण आफ्रिका दोन्ही संघ पहिल्यांदाच विश्वविजेतेपद जिंकण्यासाठी मैदानात उतरणार आहे. त्यामुळे हा सामना अत्यंत चुरशीचा आणि रोमांचक होण्याची दाट शक्यता आहे. महिला वनडे वर्ल्ड कप 2025 ची अंतिम लढत रविवारी 2 नोव्हेंबर रोजी नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर खेळवली जाणार आहे.
अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.